स्वतःच्या मुलांना पैशाच्या तराजूत बघत असता मग वेळ आल्यावर या गोष्टीची जाणीव होते की आपण किती मोठी चूक केली होती. ही कहाणी पण अशीच आहे आशाताईंची. त्यांच्यासाठी पैसा सगळं काही होतं, पण त्यांनाही माहीत नव्हतं की खरी संपत्ती तर मुलाचं प्रेम आणि सुनेचा मानसन्मान असतो. आशाताई त्यांच्या थोरल्या सुनेला नीलमला म्हणाल्या, अगं सुनबाई ऐक, काल जे डिंकाचे लाडू बनवले होते ना, ते सगळेच्या सगळे एका डब्यात भरून बॅगेत ठेव. राधाला आता या सगळ्याची खूप गरज आहे. मला माहीत आहे तुला सारखी सारखी खायची सवय आहे, त्यातले थोडे तरी लाडू तू काढून ठेवशील तुला खाण्यासाठी. आशाताई सगळं बोलतच होत्या, तेवढ्यात बाहेरून आवाज आला, आशाताई तुम्ही घरात आहात का नाही? तो बाहेरचा आवाज ऐकून आशाताई बाहेर येत म्हणाल्या, हो हो पवार काकू, मी घरातच आहे, येते आहे बाहेर. पवार काकू म्हणाल्या, मी ऐकलं आहे की तुम्ही तुमच्या धाकट्या मुलाकडे राकेशकडे राहायला निघाला आहात. किती दिवस तिथे राहण्याचा प्लॅन आहे? ते ऐकून आशाताई म्हणाल्या, किती दिवस? मी तर आता तिथे राहण्याचा विचारच करत आहे. आता म्हातारपणात माणसाला अजून काय हवं आहे? नातवंडांच्या सोबत हसत खेळत म्हातारपण निघालं म्हणजे झालं. धाकट्या सुनबाईमुळे मला कमीत कमी नातवाचं तोंड तरी बघायला मिळाले. नाहीतर थोरल्या सुनबाईचं तर तुम्हाला माहीतच आहे. दोन मुलींना जन्माला घालून तिला तर जणू खजानाच मिळाला आहे. मी तिला कितीतरी वेळा म्हणाले की एका मुलाला जन्माला घाल, पण प्रत्येक वेळी काही ना काही कारण देत असते आणि माझं बोलणं टाळत असते. घरात पैशाची कमी आहे असं म्हणत रडत असते. म्हणून तर मी माझ्या औषधांसाठी प्रत्येक वेळी धाकट्या मुलाकडे राकेशकडे पैसे मागत असते. यांना तर स्वतःचे खर्च भागवता भागवता नाकी नऊ येतात, मग हे माझे खर्च काय भागवणार आहेत? त्यामुळे मी विचार केला की आता राकेशजवळ राहायला जाते. आत्ता राधाला पण माझी गरज आहे. आत्ता तर तिची आई आहे तिच्याजवळ, पण त्या तरी मुलीच्या जवळ किती दिवस राहणार आहेत? आशाताई हे सगळं पवार काकूंना सांगत होत्या आणि थोरल्या सुनेला सुनावत होत्या. हे ऐकून पवार काकू म्हणाल्या, हो तुमचा हा निर्णय योग्य आहे. मी ऐकलं आहे की तुमचा राकेश खूप पैसा कमवतो. हे ऐकून आशाताई आनंदात म्हणाल्या, हो तो मोठ्या कंपनीत नोकरी करतो. स्वतःची गाडी, स्वतःचा फ्लॅट खरेदी केला आहे माझ्या मुलाने या वयात. आणि एक थोरला मुलगा केशव आहे. माहीत नाही असं कुठलं काम करतो जिथे पूर्ण दिवस राबून पण त्याला स्वतःच्या घराचा खर्च पण भागवता येत नाही. मला तर राकेश सारखा बोलत असतो की मी त्याच्याजवळ राहायला यावं, पण माझीच बुद्धी भ्रष्ट झाली होती. हे सगळं लांब उभं राहून त्यांची थोरली सून नीलम पण ऐकत होती आणि मनातल्या मनात विचार करत होती की एक आई स्वतःच्या मुलांबद्दल असा पण विचार करू शकते. स्वतःच्या मुलांना त्यांनी कमवलेल्या पैशाच्या तराजूत कशी काय मोजू शकते?
पण नीलमने ही गोष्ट तिथेच सोडून दिली. तिची अशी इच्छा नव्हती की तिच्या नवऱ्याला स्वतःच्या आईचे त्याच्याबद्दल असलेले विचार सांगून दुःखी करायचे. दुसऱ्या दिवशी आशाताईंची ट्रेन होती. राकेशने त्याच्या आईचे तिकीट ए सी फर्स्ट क्लासमध्ये केलं होतं. आशाताईंना स्टेशनवर सोडायला त्यांचा थोरला मुलगा, त्यांची बायको आणि त्यांच्या नाती सगळे गेले होते. ट्रेनमध्ये चढताना आशाताई त्यांच्या मुलाकडे, केशवकडे आणि सुनेकडे नीलमकडे बघत म्हणाल्या, बघितलं का तुझ्या धाकट्या भावाला माझी किती काळजी आहे. मला प्रवासात गरम होऊ नये म्हणून त्याने फर्स्ट क्लासचे तिकीट काढून दिले आहे आणि तिथे स्टेशनवर मला घ्यायला कार पण घेऊन येणार आहे. चला, बहुतेक म्हातारपणाचा खरा आनंद घ्यायची आता वेळ आली आहे. जरी हे थोडेसे शब्द आशाताईंच्या तोंडातून निघाले होते, पण ते शब्द केशव आणि नीलमच्या काळजाला सुईसारखे टोचले होते. तरी पण आनंदात त्या दोघांनी त्यांना निरोप दिला आणि परत घरी माघारी आले. तिकडे दुसऱ्या दिवशी आशाताई राकेशच्या शहरात जाऊन पोहोचले. स्टेशनवर पोहोचून आनंदात त्यांनी त्यांच्या धाकट्या मुलाला राकेशला फोन केला आणि म्हणाल्या, राकेश, मी स्टेशनवर उतरले आहे. तिकडून मुलाचा आवाज आला, आई तू एक काम कर, मी सांगितलेल्या पत्त्यावर टॅक्सी करून ये किंवा त्या टॅक्सीवाल्याच्या हातात फोन दे, मी त्याला पत्ता सांगतो. आशाताईंनी आश्चर्याने मुलाला विचारलं, अरे राकेश, तू मला घ्यायला का आला नाहीस? तू हे काय बोलत आहेस? या शहरात मी पहिल्यांदा आले आहे, मग तू असे कसे मला या अनोळखी शहरात टॅक्सीवाल्याच्या भरोश्यावर सोडत आहेस? तुला तर माहीतच होतं की आज मी येणार आहे, मग तू का मला घ्यायला आला नाहीस? आईचं बोलणं ऐकून राकेश वैतागून म्हणाला, आई, मी ते काही मोकळा बसलेलो नाही, मला अचानक काम आलं, त्यामुळे मी तुला घ्यायला आलो नाही. आता तू उगाच माझा वेळ वाया न घालवता टॅक्सी करून घरी ये. असं बोलत राकेशने फोन कट केला. इकडे आशाताई बिचाऱ्या घामाने भिजल्या होत्या. लोकांना स्टेशनमधून बाहेर यायचा रस्ता विचारत असायच्या, तर कधी सामानाच्या बॅग घेऊन थकून खाली बसत असायच्या. असं करता करता कशा तरी त्या स्टेशनमधून बाहेर गेटवर आल्या. मग टॅक्सी पकडली आणि त्यांनी राकेशला फोन केला आणि टॅक्सी ड्रायव्हरच्या हातात दिला. राकेशने ड्रायव्हरला घरचा पत्ता सांगितला आणि फोन ठेवून दिला. राकेशने फोन ठेवल्यावर तो टॅक्सी ड्रायव्हर म्हणाला, काकू, हा पत्ता तर खूप लांबचा आहे, जायचे सातशे रुपये होतील. तसा आशाताईंनी परत राकेशला फोन करून त्या ड्रायव्हरच्या हातात दिला. त्याच्याशी बोलून राकेशने फोन कट केला. त्याला हे पण गरजेचं वाटलं नाही की एकदा आईची हालत जाणून घ्यायची, कारण ती या शहरात पहिल्यांदा आली होती. घरातून निघताना थोरल्या मुलाने केशवने आईला थोडे पैसे दिले होते, कारण रस्त्यात कधी पण गरज पडू शकते. तेव्हा आशाताई केशवला म्हणाल्या होत्या, थोडेसे पैसे आहेत माझ्याजवळ, बाकीचं सगळं राकेश बघून घेईल. तरी पण केशवने हट्ट केल्यामुळे त्यांनी ते पैसे त्यांच्याकडे ठेवून घेतले होते आणि आता तेच पैसे त्यांच्या उपयोगी पडले होते.
आशाताई कसे तरी करून राकेशच्या सोसायटीसमोर येऊन पोहोचल्या. त्यांनी गेटवर वॉचमनला राकेशच्या घरचा पत्ता विचारला तर त्याने सांगितलं की राकेश आठव्या माळ्यावर राहतो आणि त्यांना लिफ्टमधून जायला लागेल. त्यांनी परत राकेशला फोन केला आणि म्हणाल्या, राकेश, मी तुझ्या सोसायटीमध्ये खाली उभे आहे, पण तो वॉचमन बोलत आहे की लिफ्टमधून जायला लागेल. राकेश, तू सुनबाईला सांग ना खाली यायला, मला लिफ्ट चालवायला येत नाही, मी कधी लिफ्टमध्ये बसले नाही. आईचं बोलणं ऐकून राकेश परत चिडला आणि म्हणाला, काय गाई, तू किती मला त्रास देत आहेस, त्या वॉचमनला फोन दे जरा. आशाताईंनी घाबरत फोन त्या वॉचमनच्या हातात दिला. राकेशने त्याला त्याच्या आईला त्याच्या फ्लॅटपर्यंत आणून सोडायला सांगितलं. मग शेवटी आशाताई एवढा त्रास सहन करून राकेशच्या घरी पोहोचल्या. त्यांना बघून राधा सासूच्या पाया पडली आणि त्यांना हॉलमध्ये बसवलं. मग राधाची आई पण तिच्या सासूच्या जवळ येऊन बसली. सासूला पाणी देत राधा म्हणाली, सासूबाई, तुम्हाला घरी येताना काही त्रास तर झाला नाही ना? त्यांना खूप महत्त्वाचं काम आलं होतं, त्यामुळे ते तुम्हाला घ्यायला आले नाहीत. ते ऐकून आशाताई म्हणाल्या, हो, जरा त्रास तर झाला, त्याचं काय आहे ना, हे शहर माझ्यासाठी नवीन आहे. माझा नातू कुठे आहे, त्याच्यासाठी हा त्रास तर मी हसत हसत सहन करायला तयार आहे. सुनबाई, त्याला बाहेर घेऊन ये ना. राधा म्हणाली, सासूबाई, अगोदर तुम्ही आंघोळ करून फ्रेश व्हा, प्रवासात खूप थकला असाल आणि तसंही राहुल आत्ता झोपला आहे, तुम्ही आवरून घ्या, तोपर्यंत तो झोपेतून उठेल. आता तर तुम्ही त्याच्याजवळच राहणार आहात, मग तेव्हा त्याला मन भरून बघा. दुसऱ्या दिवशी राधाची आई त्यांच्या गावी परत गेली तेव्हा आशाताईंनी बघितलं की राधाच्या आईला स्टेशनवर सोडायला राकेश गेला होता. त्यांचं सगळं सामान स्वतः उचलून कारमध्ये ठेवत होता. हे सगळं बघून आशाताईंना खूप वाईट वाटलं, पण त्यांना कुठे माहीत होतं की अजून पुढे काय काय होणार आहे, त्यांच्या पुढ्यात अजून काय काय वाढून ठेवलं आहे. राकेश आणि राधा राहुलला आशाताईंच्या जीवावर सोडून कधी सिनेमा बघायला तर कधी बाहेर फिरायला जात असायचे. पहिले काही दिवसात तर राधा सगळ्यांसाठी जेवण बनवत असायची, पण नंतर हळूहळू ते काम आशाताईंना करायला लागत होतं. नाही मुलाजवळ आणि नाही सुनेजवळ वेळ होता आशाताईंसोबत गप्पा मारण्यासाठी. आशाताईंना रोज सकाळी बी पी आणि शुगरची गोळी घ्यायला लागत होती, पण कितीतरी वेळा औषध संपल्यावर राकेश आणि राधा त्यांना म्हणायचे की एवढं छोटंसं काम पण तुमचं तुम्हाला स्वतः करायला येत नाही का? जाऊन मेडिकलमधून घेऊन या. आम्ही तर ऑफिसमधल्या कामात एवढे बिझी असतो, आमच्याजवळ तुमची औषधं आणायला अजिबात वेळ नाही आणि काम करून करून आम्ही खूप थकून जातो.
बिचाऱ्या आशाताई लिफ्टमधून खाली येऊन या नवीन शहरात स्वतः रिक्षा करून औषध घेऊन येत होत्या आणि खात होत्या. आशाताई नातवाला सांभाळत घरातली सगळी कामं करत होत्या. तरी पण मुलाच्या आणि सुनेच्या नजरेत त्यांची काहीच किंमत नव्हती. त्यांनी आशाताईंना प्रेमाने राहायला त्यांच्या घरी बोलावलं नव्हतं, तर त्यांच्या मुलाला सांभाळायला आणि घरातली कामं करायला त्यांना एक विश्वासू बाई हवी होती. त्यासाठी त्यांनी आशाताईंना त्यांच्या घरी राहायला बोलावलं होतं. ते दोघी कधीही आणि कुणाच्याही समोर त्यांचा अपमान करत असायचे. एक दिवस राकेशच्या ऑफिसमधले त्याचे काही मित्र त्याच्या घरी आले होते. तेव्हा राधा तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, या लोकांसाठी जरा लवकर चहा नाश्ता बनवा. आशाताईंनी कसे तरी करून सगळ्यांच्यासाठी चहा नाश्ता बनवला, पण नाश्त्यामध्ये मीठ जरा कमी पडलं होतं. तेव्हा राकेशचा मित्र त्याच्यासमोर हसत त्यांची चेष्टा करत त्याला म्हणाला, अरे तुझी आई तर आता म्हातारी झाली आहे, काही पण उलटसुलट बनवत असते. हे ऐकून आशाताईंचं मन तुटलं, पण त्या शांत राहिल्या. कधी नातवाला सांभाळायच्या नादात घरातलं एखादं काम करायचं राहिलं तरी त्यांना टोमणा ऐकायला मिळत असायचा. जर जेवण बनवताना किंवा राहुलला सांभाळताना काही चूक झाली तर त्यांना टोमणे ऐकायला लागत असायचे. एक दिवस राहुलला खूप जास्त ताप आला होता. मुलाला तापात फणफणत ठेवून ते दोघे नवरा बायको राधा आणि राकेश पार्टीला निघून गेले आणि आशाताईंना त्याला सांभाळायला सांगितलं. म्हणाले, आम्हाला एका खूप महत्त्वाच्या पार्टीला जायचं आहे. आशाताई रात्रभर नातवाच्या डोक्यावर गार पाण्याच्या पट्ट्या ठेवत होत्या, पण मुलाने आणि सुनेने एका शब्दाने पण विचारलं नाही. एक दिवस राकेश आणि राधा लग्नाला निघाले होते. राकेश आईला म्हणाला, आई, आम्ही लग्नाला जात आहोत. तुझं जेवण तू बनवून खा आणि राहुलची पण काळजी घे. हे ऐकून आशाताई वैतागून म्हणाल्या, राकेश, जेव्हापासून मी इथे आले आहे तेव्हापासून या चार भिंतीच्या आतच कैद आहे. आम्हाला पण लग्नात घेऊन चल, मी राहुलला तिथे सांभाळून घेईन, आमचं पण मन रमेल. राधा रागात राकेशला म्हणाली, बघा, मी म्हणाले होते ना की या इथे ऐश करायला आले आहेत. भाऊजींच्या जवळ नाही त्यांना पोटभर जेवायला मिळत असेल किंवा नाही नीट खायला मिळत असणार. त्यामुळेच त्यांनी विचार केला असेल की इथे त्यांना सगळ्या सुखसुविधा मिळतील, मजा करायला मिळेल. आता यांना बाहेर जाऊन खायचं आहे. त्या सरळ सरळ बोलत नाहीत, पण बाहेर फिरायला जायचं निमित्त बनवत आहेत. सासूबाई, आज मी तुम्हाला एक गोष्ट सरळ सरळ स्पष्ट शब्दात सांगत आहे. इथे तुम्हाला राहुलला सांभाळायला बोलवलं आहे, कारण माझ्या आईला तिच्या घरी जायचं होतं. त्यामुळे तुम्ही तुमचं काम नीट शांतपणे करा. राकेश पण निर्लज्जपणे त्याच्या आईला म्हणाला, आई, तुझा खर्च पण कमी नाही, मग हे सगळं फ्रीमध्ये थोडीच मिळणार आहे. असा विचार कर की आम्ही तुझ्यावर केलेल्या त्या खर्चाचे तू हे काम करत आहेस, राहुलला सांभाळून आणि घरातली कामं करून.
राधा आणि राकेशचे बोलणे ऐकून आशाताईंच्या डोळ्यापुढे अंधार पसरला आणि त्यांनी त्यांच्या थोरल्या मुलाला आणि सुनेला टोचून बोललेला एक एक शब्द त्यांना आठवायला लागला. आता त्यांना पश्चाताप होत होता. बहुतेक हे त्यांनी केलेल्या त्याच कर्माचं फळ असणार आहे. त्यांनी त्यांच्या सोन्यासारख्या थोरल्या मुलाला आणि सुनेला सोडून आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली होती. केशव जरी कमी कमवत असला तरी कधी प्रेम, मानसन्मान देण्यात कुठे कमी पडला नव्हता. तरी पण मी त्याला पैशाच्या तराजूत मोजत होते, असा विचार करत त्यांचे डोळे भरून आले. मनातल्या मनात म्हणाल्या, अरे देवा, माझी थोरली सून खरंच माझी खूप इज्जत करते, मला मानसन्मान देते, पण मीच कधी तिला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. आता आशाताईंनी मनाशी पक्कं केलं होतं की त्या त्यांचं म्हातारपण त्यांना जिथे मनापासून इज्जत, आपलेपणा, मानसन्मान मिळेल तिथेच त्या घालवणार आहेत. कारण पैशांनी सगळं काही विकत घेता येतं, पण आईच्या आणि मुलाच्या नात्यातला उबदारपणा आणि प्रेम कधीच विकत घेता येत नाही. त्यांनी केशवला फोन केला आणि म्हणाल्या, केशव बाळा, मला माफ कर, पण परत यायची जनरल डब्यातले माझे तिकीट काढ माझ्यासाठी. मला आता इथे एक क्षण पण राहायचं नाही. असं बोलत त्यांनी रडत रडत थोरल्या मुलाला सगळी हकीकत सांगितली आणि म्हणाल्या, केशव बाळा, अपमानाची बिर्याणी रोज रोज खाण्यापेक्षा हे चांगलं आहे की मानाने इज्जतीने मिळालेली चटणी भाकरी रोज खाल्ली जाईल. दुसऱ्या दिवशी त्यांची बॅग घेऊन आशाताई राकेशच्या घरातून निघाल्या होत्या. तेव्हा राकेशने त्याच्या आईला विचारलं, आई तू कुठे निघाली आहेस? तेव्हा आशाताई त्यांच्या मुलाला म्हणाल्या, राकेश, मी इथे आले तर होते माझ्या नातवंडाच्या सोबत माझं म्हातारपण घालवायला, पण इथे आल्यावर मला कळालं की त्याच्या आजीला नाही तर त्याच्या आयाला इथे बोलावलं होतं. त्यामुळे आता मी परत माझ्या घरी जात आहे, जिथे माझा मुलगा, सून आणि माझ्या नाती राहतात, कोणाचे मालक नाही. राकेश परत निर्लज्जपणे म्हणाला, हो हो जा आई, तसंही मला माहीत होतं इथे तुझ्या मनासारखं तुझं काम होणार नाही, त्यामुळे तू इथे राहणार नाहीस. हो, पण माझी एक गोष्ट ऐक, जेवढं सुख तुला इथे मिळत आहे ना तेवढं दादा तुला कधीच देऊ शकणार नाही. त्याच्या बदल्यात इथे तुला फक्त राहुलला सांभाळायचं तर आहे. राधा पण लगेच म्हणाली, अहो तुम्ही हे काय बोलत आहात? तुमची आई तरी ते फ्रीमध्ये ऐश करायला आली होती. मुलाचं आणि सुनेचं मनाला लागणारं बोलणं ऐकून आशा त्यांच्या काळजाचे तुकडे तुकडे झाले. त्या म्हणाल्या, हो तुम्ही दोघं बरोबर बोलत आहात. मला इथे आल्यावर समजलं की मी माझ्यासाठी नवीन नोकरी शोधली आहे आणि त्याचे दादागिरी करणारे मालक तुम्ही दोघं आहात. मी तर इथे माझं कुटुंब समजून आले होते. असं बोलत आशाताई स्वतः लिफ्टमधून खाली आल्या आणि वॉचमनला सांगून टॅक्सी बोलवून स्वतः स्टेशनवर जाऊन पोहोचल्या. तिथून स्वतःच्या घरी गावी परत आल्या, जिथे स्टेशनवर त्यांचा थोरला मुलगा आणि सून त्यांची वाट बघत उभे होते.
बहुतेक आज त्यांना समजलं होतं की जरी पैशाने सगळ्या गोष्टी खरेदी करता येत असतील, पण प्रेम, इज्जत, मानसन्मान, कुटुंब खरेदी करता येत नाही. या सगळ्यांमध्ये आशाताईंना सगळ्यात मोठी शिकवण ही मिळाली की माणसाने कधीच स्वतःच्या मुलांच्या कमाईवर मुलांची किंमत ठरवू नये. त्यांनी पैशाच्या पुढे त्यांच्या सोन्यासारख्या मुलाला आणि सुनेला कमी समजलं आणि त्या मुलाकडे गेल्या ज्याच्याकडे खूप पैसा आणि तो खूप श्रीमंत होता. पण तिथे गेल्यावर त्यांना जाणीव झाली की जरी पैसा सगळ्या सुखसुविधा देत असेल, पण प्रेम, आपलेपणा, इज्जत नाही देऊ शकत. म्हातारपणी माणसाला फक्त दोन गोष्टींची गरज असते, स्वतःच्या मुलांचे प्रेम आणि इज्जत. हीच खरी श्रीमंती आहे, जी आशाताईंना उशिरा का होईना पण समजलं होतं.